गोंदियाची महाराणी अशी ओळख असलेल्या श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती इंगळे चौकच्या वतीने गेल्या छप्पन वर्षापासून इंगळे चौकात दुर्गा उत्सव साजरा करण्यात येत असून ही देवी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याने आतापर्यंत या देवीला कोट्यावधी रुपयाच्या सोन्याचे आभूषण भाविकांनी चढवले असून नवसाला पावणारी देवी अशी या दुर्गा मातेची ओळख असून काल एका भाविकाने अठरा इंच लांब सोन्याचा हार अर्पण केला आहे. तर याआधी देखील गोंदियासह मुंबई येथील एका भाविकाने मागील वर्षी देखील गोंदियाच्या महाराणीला सोन्याचा हार अर्पण केला होता. तर या देवीची ख्याती आता गोंदिया भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर परदेशात देखील पोहोचल्याने तेथील भाविक देखील गोंदियाच्या महाराणीकडे नवस कबूल करत नवस पूर्ण होताच देवीला सोन्याचे चांदीचे आभूषण अर्पण करतात.
गोंदियाच्या महाराणीचं हे छप्पन वर्ष आहे. श्री सार्वजनिक दुर्गा उत्सव समिती इंग्लिश चौक श्री लाईन्स गोंदिया यांच्या तत्वावधानामध्ये विगत छप्पन वर्षापासून हा उत्सव साजरा होतो आहे. आणि माझ्या संयोजक असताना सुमारे ही छेचाळीसवी मैया आपण आदिशक्ती भगवती हिला दुर्गवर्ण इथं दोनशे वीस किलोमीटर चालून आपण इथं गोंदियाला येत असतो. हा आपला जो उत्सव आहे हा कुवारी कन्येचा उत्सव आम्ही साजरा करतो आणि मुलीला घेऊन येतो. आणि हा उत्सव विदर्भामध्ये एक मात्र असा पवित्र स्थळ जे आहे गोंदियाचं जे आहे हे अनुष्ठान विदर्भातील एकमेव अनुष्ठान म्हणून प्रसिद्ध आहे. आणि कुवारी कन्येची स्थापना आपण करतो त्याच्या मागचं आमचं उद्दिष्ट असं आहे की आम्ही कुमारी कन्येची पूजा करत असतो. मला आज एवढंच सांगायचं आहे की विगत छप्पन वर्षापासून सेलिब्रेट आणि मनवल्या जाणारा हा उत्सव जो आहे, माझे सगळे कार्यकर्ता बंधू भगिनी, माझे सगळे पदाधिकारी, माझे सगळे मित्रपरिवार हे सगळे मिळून हा हा मोठा उत्सव जो आहे आम्ही इथं मनवतो, सेलिब्रेट करतो. आणि सगळ्या गोंदियाच्या लोकांची, आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांची मान्यता अशी आहे की हिच्याकडे हिच्या पायाजवळ जेही मागितलं ते ती त्यांची मनोकामना पूर्ण करते. आणि अनेक लोक या विश्वासानं आज तुम्ही बघितलं, आज स्वर्णहार समर्पित झाला आहे. मला वाटतं हा पाचवा सहावा हार आहे. आणि हे तिच्या दिव्य शक्तीचा आणि तिच्या अपार देण्याच्या वृत्तीचा आणि कल्याणाचा जो तिचा विषय आहे तो याचा एक न असं विदर्भामध्ये एक मात्र असं परिचारक असं स्थान जे आहे हे गोंदियाच्या महाराणीचं आहे.
मी आणि माझा पूर्ण कुटुंब, माझे मोठे भाऊ, माझी वहिनी यांच्याकडून ही छोटीशी एक भेट माताराणीच्या चरणी अर्पण होती. आणि इंगळे चौकची जी माताराणी आहे त्यांच्याविषयी अशी एक धारणा आहे की इथं आपण जेही मनोकामना, आपली इच्छा देवीकडे सांगतो ती नक्कीच पूर्ण होते.
त्याचा खूप मोठा उदाहरण मी आपल्या घरीच सांगते की त्याचं स्वास्थ्य थोडा बरं नव्हतं. शुगर खूप वाढल्यामुळे सांगताना खूप दुःख पण होत आहे की आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की भाऊंना आता दोन्ही डोळ्यांना दिसायला थोडासा प्रॉब्लेम होईल, पण आम्ही हिंमत हारली नाही आणि आपल्या देवीच्या चरणी आम्ही हे साकडं बांधलं की माझ्या भाऊचे डोळे जसेचे तसे होतील देवी, तर आम्ही तुझ्या चरणी एक छोटीशी भेट म्हणून आज तो आपल्या दोन्ही डोळ्यांनी व्यवस्थित बघत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आम्ही आपल्या फॅमिलीमध्ये जेवढे लोक आहोत सगळे स्वस्थ राहू, संस्कारी राहू आणि नेहमी लोकांच्या सेवेमध्ये आम्ही तत्पर राहू आणि आमच्याकडून काहीतरी नेहमी असं घडावं की ज्यांच्याकडून जनतेचे आणि लोकांचे हिताचे कार्य होत असतील तर आम्हाला ही देवीची आशीर्वाद आणि देवीचा आमच्या परि फॅमिलीला दिलेला आशीर्वाद हीच मी मानते.
तर या नऊ दिवसात गोंदियाच्या महाराणीच्या दर्शनाकरिता गोंदियासह बाहेर जिल्ह्यातील भाविक लाखोच्या संख्येने या मंडपात येत देवीसमोर नतमस्तक होत आपली इच्छा बोलून दाखवत असल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने गोंदियाच्या महाराणीची ख्याती आता आणखीच वाढत चालली आहे. हे विशेष.